कसे आहात सर्व? मजेत ना? तर आज आम्ही आलेलो आहे असंच फ्रेंड पार्टी करण्यासाठी. आम्ही आमच्या मनीषा ताईंच्या आईवडिलांच्या घरी आलेलो आहे. तर हे आहे त्यांचं घर आणि खूप सुंदर असं लोकेशन. आमचं ठरलं होतं दुसरीकडंच, पण वातावरणामुळं त्याच्यामुळे आम्ही कॅन्सल केलं आणि आम्ही आता इकडं आलेलो आहोत. तर किती छान असं निसर्गरम्य आणि शेताचं वातावरण वगैरे, शेततळं ते आहे. चला आपण आता पाहूया का पुढे काय काय आहे, कारण मी पण पहिल्यांदा आले, पण खूप छान वातावरण आहे. मुलांनाही खूप सुंदर वाटलं आणि सर्वजण पुढे चाललेले आहेत. चला आपण पण जाऊयात. किती मस्त असं डोंगराळ भाग आहे आणि पहिल्यांदाच आम्ही असं ठिकाणी आलेलो आहे, कारण की आम्हाला तिकडे भिंगारमध्ये राहत असल्यामुळं अशा वातावरणात मुलांना तर खूपच छान वाटलं आहे. काही जास्त करून पाहायला भेटत नाही. खूप सुंदर असं वातावरण आहे आणि मुलं तर खूप मजा घेऊ राहिलेले आहेत. सर्वजण चाललेले आहेत आणि आता चला आपण त्यांची शेती वगैरे पाहूया, शेततळं वगैरे पाहूयात पुढे. किती सुंदर आणि मस्त अशी आंब्याची झाडांची बाग आहे. हळूच हळूच पडताल. नाही लागणार. किती मस्त आहे. शेततळ आहे पुढं, तुम्हाला पाहायचं होतं ना? हळूहळू चला.
इकडून हे बघ, या कडेने इकडच्या.
हळूच हळूच.
घालायला पाहिजे होते. हा ना.
किती सुंदर आहे, किती मोठं आहे शेत. हे किती याच्यात आहे ताई?
मागं घे गं पोरांना.
होय मनीषा ताई, एक एक कर. बापरे, हे पा किती सुंदर असं मस्त शेततळ आहे. आता पावसानं थोडं पाणी आलंय, आणखी एवढं आलं नाहीये. पूर्ण भरतं ते म्हणतात.
हुशार. पोरांना इकडं घे, मागं सरकव त्याला.
ते विहिरीचं आहे का?
विहिरीचं वर टाकतात आणि उन्हाळ्यात वापर होतो त्याचा.
नाही तर आम्ही आलो, घसरगुंडी खेळत खेळत जावा बाई आता.
नाही, पलीकडच्या साईडने हळू.
हा, कपडे फाटतील.
ताई शेतीवाले आहेत तरी ताई जास्त घाबरू राहिल्यात.
अगं तसं नाही ग Mayuri, पोरांना माहित नाही ग म्हणून.
अगं असं वाटतं आपल्याला पोरांचं.
खाली बसूनच उतरावं लागणार आहे, मला पण नाही जमणार आहे. समर्थ नको बाळा हे करू. बाग पण आहे आणि पहा किती मोठं लिंबू आलेलं आहे. असं सर्व झाडांना मोठी मोठी लिंब आहेत, खूप सुंदर आहे. आणि पूर्ण सर्व लिंबाची बाग आहे इकडं. सर्व गुलछडीच्या फुलांची बाग आहे. आता त्याला बारीक बारीक कळ्या आहेत, खूप सुंदर दिसतंय. दोन्ही साईडनी मस्त अशी मोठी मोठी आंब्याची झाडं आणि मधनं पायवाट, खूप छान वाटतं आणि खूप थंड हवा आहे आणि खूप छान आजचं वातावरण आहे. मध्येच पाऊस येतोय, मध्येच ऊन पडतंय.
सगळ्यात मोठी काठी पाहिजे का?
आणि हे कौठाचं किती मोठं झाड आहे, बापरे, पूर्ण खालून तर वरपर्यंत आहे, खूप उंच आहे ते. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला कसं दिसतंय माहीत नाही, पण खूप मोठं आहे आणि खूप कौट आहेत त्याला. खूप छान वाटतंय. तुम्हालाही ही शेती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. समर्थ घेऊ लाग ना दादाला. ए समर्थ, अरे ते दादाच्या हातातलं घ्या ना पंतरवाळीन ते घे बाळा. पार्थ ते काय ती काकू घेती तिकडं ठेवायचं. घे बाळा. पार्थ चल, हे काकूला घेऊ लागा चला. तू कुठे काढलीये?
ए ऐक ना, हे ना
घेऊ का एखादं? पुढे जायचंय का?
किती छान आहे ग तू, एवढं छान वातावरण सोडून त्या महालावर काय तुला जायची पत्ती सुचली होती काय माहिती हा तिला.
अगं म्हटलं तुम्ही येतात की नाही येतात म्हणून म्हटलं.
नाही का तुला आम्ही आधीच म्हणलो होतो ना आम्ही येऊ.
आता तिथं लय भारी झालं असतं, पण नेमकं आता.
आता चाललेली आहे शेतामध्ये वनभोजनची तयारी.
आता तू ऐक ना प्रयाग.
अरे ते लिंबू येतं, संत्र्याचं आहे इकडचं आणि पलीकडे लिंबू होते का?
नाही, संत्री होते पण.
ते पण संत्रा होते.
छोटे झाड आहेत, हे मोठे झालेत आता.
मी चुकून ते लिंबाचे झाड आहेत ना, संत्र्याचे झाड लिंबूचे झाड म्हणून सांगितले. मलाच माहित नव्हतं ते लिंबाचे नाहीये.
ते छोटे झाड आहेत ना संत्र्याचे, मोठे मोठे झाड.
बॉक्स घे.
चटई Mayuri, चटई घे.
हो, मी घेते चटई. आता फायनली आम्हाला जागा भेटलेली आहे. जागा तर सर्वकडेच होती, पण इथं नको तिथं नको करून आम्ही फायनली एक ठिकाणी बसलेलो आहे. आता सर्वजण जेवण खोलतात आहे आणि सर्वजणांची बसायची जागा पकडायचं काम चाललंय मुलांचं. काही पॅकिंग खोलतात आहे जेवणाची आणि काहींच्या गप्पा चालल्यात.
ऐक ना, साईडला घे वाटलं.
अरे काय झालं? काही नाहीये.
नंतर वाढू, भात नंतर वाढू, आता भाज्या काढते ना.
छोटी बच्ची. नाही नाही, तू मागे सरक वंदना.
एकच आहेत ना, मग एकत्र काढायला म्हणून म्हणलं. आता मी काही सगळं एकत्र काढलंय सगळं. राहू दे, तसंच वाढता येईल ना.
अरे 2 मिनिटं बाळा.
आपले वास आला त्या कांद्याचा. आपले कांदा लिंब कापते ना.
भाजी
भाजीची चमचे द्या.
मला असं वाटतं पाणीपुरी पण आहे. अरे या ना इकडे. अरे मला असं वाटतं पाणीपुरी पण आहे.
अगं पंधरा वेळाने दिले तरी होईल ना भाजी.
तुम्ही दोघं एकत्र बसणार नाही ना?
ए अरे
ए प्रयाग, इकडे प्रयाग. प्रयाग, चल ना.
हे धरा, असं घ्या, वाढत वाढत
मुलांना खूपच मजा वाटते आणि कसे बसलेत सर्वजण जेवायला आणि मनसोक्त पोटभर जेवण चालू आहे सर्वांचं. ज्यांच्या शेतात जेवायला आलो ते आहे मनीषा ताई आणि त्यांच्या मम्मी पप्पाच्या घरी आलोय. तर हे मामा म्हणजे बाबा, हे दादा, त्यांनी आम्हाला खूप हेल्प केली आहे. आणि हे आहेत त्यांच्या आई, त्यांनी आम्हाला येऊपर्यंत खूप सारी तयारी करून ठेवली होती. खूप छान असं त्यांचं इथे शेत आहे, खूप लांबवर, खूप सुंदर वाटलं.
त्यांना नाही, ते गोण्याचे गोणे आणतात.
हे बघा, आमच्या पैसे आम्ही घेऊन ठेवल्यात, त्या द्यायच्यात आता.
मीठ लागलंच नाही ना गं?
नाही, मीठ नाही लागलं. घ्या, लोणचं घ्या. चला पुढे सरको असं.
आता सगळ्यांसोबत जाईन जेवण.
तू घे गुलाबजामुन ते.
हा, मला आवडत.
तुला आवडत म्हणूनच
घे गं, घ्या गं.
मावा.
हा.
धर रे.
घरच्याच कैऱ्या असतात ना दोन. त्याच्यामुळेच आंबट नाही बरं का जास्त. छान झालं.
पोरांचं माती खेळायचं चाललं पार्कला इकडं असं काही पाहिजे.
ए, जास्त लांब जाऊ नको पालवी, इथल्या इथंच खेळा.
संत्रा गोळा करायला.
मुलांचं पोटभर जेवण झालं होतं आणि आमचं जेवण होईपर्यंत त्यांचं आपलं चाललं होतं काहीतरी खेळायचं. पार्थला कुठे गेल्यावर काय कुठे खेळेल त्याचा तपासच नसतो. तो कुठेही कशातही खेळ शोधतो आणि सर्वजण तिथे खूप खेळत होते. त्यांना माती खेळायला खूप आवडली.
डिझाईन बनवला असं पण कर पाल दादा. अरे, इकडचं खान ना म्हटलं.
इकडे पण खूप सुंदर अशी गुलाबाची बाग आहे, खूप लांबवर आहे आणि आता त्याची फुलांची सकाळीच कटिंग करून मार्केटला गेलेले आहेत, तरी पण आहेत थोडे थोडे असे सर्व झाडांना आहेत. सर्वांचे जेवण झालेले आहे आणि आता सर्व चालू आहे पॅकिंग, सर्व तयारी झाली. घासून घ्या, घासून घ्या.
नाही तर.
इकडे मुलांनी तोपर्यंत त्यांचं स्वतःचं शेततळं तयार केलं होतं, कारण त्यांनी वरती आम्ही पहिले शेततळं पाहिलं होतं, तर त्यांनी तसंच काहीतरी आपलं खांदून शेततळं तयार केलं. म्हणून सर्वजण आता गप्पा मारत बसलेले आहे आणि इकडं मुलांचं वेगळं चालू आहे. पार्थला तर कुठं आल्यानंतर काय कशात खेळेल त्याचा तपासच नाही.
मग ते फोन घेऊन जा ना, त्याला पण चढवते काय?
माती काहीतरी असणार आहे असं शेतात.
केमिकल असेल त्याच्यामध्ये काहीतरी.
ही पण माती चांगली आहे.
माती खेळून दमल्यानंतर सर्वजण आंब्याच्या झाडाच्या एक एक फांदीवर जसं काही माकड बसल्यावानी जाऊन बसले होते व तिथं खेळत होते.
आता आम्ही निघलेलो आहे. तर असा गेला आजचा दिवस. तर आता इथून वावरातनं गेल्यानंतर आजी बाबांना बाय करून आम्ही निघणार आहे. चला आता.
सर्वांना बाय करून आम्ही निघालोच. तरी आम्हाला तिथे त्यांनी वांगी, कढीपत्ता, खूप काही गवती चहा वगैरे असं दिलं. तर आजसाठी एवढंच. बाय.